इथे कन्हेर आहे. कन्हेरचे आपल्याकडे चार रंग आहेत. तिथे धबधब्यापाशी, आता आपण मगाशी होतो धबधब्यापाशी पिंक आहे, हा लाल आहे, खाली येलो आणि व्हाईट आहे. त्याचबरोबर हा बॉटल ब्रश, म्हणजे आपण बॉटल साफ करायचा ब्रश असतो तसं हे झाड आहे. त्याच्यावरती मधमाशा मोठ्या प्रमाणात येतात. तुमच्या इकडे मागे उजव्या हातावर डोक्याच्या वरती काळी निरगुडी आहे. निरगुडीचे आपल्याकडे तीन प्रकार आहेत. आता या काळ्या निरगुडीला, हिरव्या निरगुडीला किंवा समुद्र निरगुडी पुढे आहे, त्या निरगुडीला प्रत्येक महिन्यामध्ये तुरे येतात आणि त्या तुऱ्यांवरती मधमाशा आणि फुलपाखरं मोठ्या प्रमाणात येतात. त्याचबरोबर इकडे तुती आहे, तुती खायला पक्षी मोठ्या प्रमाणात येतात. इथे मेहंदी, ही वरची तुती आहे.
मधमाशा येतात त्या तुम्हाला चावत नाही?
नाही, का चावतील? नंतर इथे मेहंदी आहे. इकडे पुन्हा हा डार्क लाल कलर आहे हातग्याचा, तिकडे गुलाबी होता, हा डार्क लाल कलर आहे हातग्याचा. सो ह्याचं उद्दिष्ट काय तर फुलपाखरं, मधमाशा यांना वर्षभर आपल्या शेतात खायला मिळावं ह्याकरता ही झाडं मुद्दाम इथे आणून लावलेली आहेत की जी पावसाळ्याचे काही महिने सोडले तर इतर 9 महिन्यामध्ये कंटिन्यू फुलोरा देतात आणि त्यातून मधमाशा माझ्या शेतात वर्षभर राहतील याची मी खात्री मला मिळते आणि त्यातून त्या माझ्याकरता काम करतात.